हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मागच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्ही बघितलंच असेल की आम्ही सापुतारा फिरण्यासाठी आलेलो आहोत आणि हा सापुताऱ्याचा दुसरा दिवस आहे. सकाळी उठल्यानंतर मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळ वगैरे करून त्यानंतर रूममध्येच नाश्ता ऑर्डर केला होता, पोहे, दूध आणि चहा. मस्त नाश्ता वगैरे केला. त्यानंतर चेकआउट केला आणि बाहेर ना तिथं गार्डनमध्ये थोडंसं मुलं खेळले वगैरे पाळणा. त्यानंतर आम्ही फोटो सेशन केलं आणि यश, रायबा आणि दीक्षा तिघांनी मस्त एन्जॉय केला तिथं गार्डनमध्ये. त्यानंतर बॅग वगैरे घेतल्या आणि गाडीमध्ये ठेवायच्या होत्या. आता अजून आम्हाला तर फिरायचं होतं, पण रूमची काही गरज नव्हती. रात्री रूम बघितलेलाच होता तुम्ही, छान आहे, एकदम मस्त आवडला होता, मस्त वाटलं तिथं स्टेला, छान वाटलं. त्यानंतर बाहेर आलो आणि काही स्पॉट फिरायचे बाकी होते सापुताऱ्यामधले, ते या ठिकाणी फिरलो. आता बरंच फिरल्यानंतर ना थोडी काकडी खावीशी वाटली तिथं, मग मस्त तिखट तिखट काकडी घेतली. रायबाला तिखट आवडत होतं, म्हणजे तिखट लागत होतं, पण खूप छान खात होता तो.
Hello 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 मामा सुधी. Hello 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 hello.
त्यानंतर मुलांनी या ठिकाणी पक्ष्यांसोबत एन्जॉय केला आणि आम्हाला कालच बोटिंग करायची होती, पण काल काही वेळ मिळाला नाही कारण पाऊस पण होता आणि आम्हाला यायला पण उशीर झालेला होता. मग आज सकाळीच आम्ही बोटिंगसाठी आलो. त्यानंतर या ठिकाणी बोटिंगचे जे काही क्लॉथ्स होते ते आम्ही वेअर केले व्यवस्थित, ज्याच्या त्याच्या साईजनुसार दिले आम्हाला त्यांनी. आणि रायबा खूप क्यूट दिसत होता. म्हटलं फोटो काढू, पण तो ना फोटोच काढू देत नव्हता. ह्या क्लॉथ्सवरती खूप छान दिसत होतं त्या ॲप्रॉन त्याला आणि तो खूपच क्यूट दिसत होता. मग फायनली आम्ही सगळ्यांनी ॲप्रॉन वगैरे वेअर केले आणि बोटिंगसाठी रेडी झालो. आता बोटिंगला आम्ही चंद्रभागेला पण केली होती बोटिंग. तुम्ही तो पण व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल. आता आमचा बोटिंगचा दुसरा एक्सपिरियन्स होता, म्हणजे माझा आणि रायबाचा. आता आम्ही सगळे एकाच बोटमध्ये बसलो. रायबाने यशने ना बोटिंगमध्ये खूप एन्जॉय केला, पाण्याला हात वगैरे लावून त्यांना खूप छान वाटत होतं. त्यानंतर ना जे बोट ड्रायव्हिंग करणारे होते ना त्यांना मी सांगत होते की I love Saputara नावाकडे घेऊन चला मला, मला तिथे व्हिडिओ बनवायचा आहे. त्यानंतर ना गार्डनमध्ये वगैरे बरेच रील्स बनवले होते, व्हिडिओ शॉर्ट्स. तर तुम्ही जर पाहिले नसतील ना तर माझ्या चॅनलवरती शॉर्ट्समध्ये जाऊन तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. तुम्ही एन्जॉय करणार, तुम्हाला पण आवडतील. आणि त्यानंतर ना मग गार्डनमधून बाहेर निघत असताना आम्हाला हे काही छान छान वस्तू भेटल्या, त्या की खूप छान होत्या दिसायला. त्यानंतर आम्ही ना जे काही सापुतारा आहे तो सोडण्याचा विचार केला, कारण सगळं फिरून वगैरे झालेलं होतं. आणि नंतर बराच उशीर झालेला होता. आता आम्हाला पुढच्या स्पॉटवरती जायचं होतं. पुढचा स्पॉट कोणता असेल ते बऱ्याच लोकांनी गेस केला असेल, ज्यांनी नसेल गेस केला त्यांचा जो काही गेस करण्याची थिंकिंग आहे तिला आपण स्टॉप देऊ आणि आपणच सांगू. त्याच्या पहिले ना आम्हाला खूप जास्त भूक लागलेली होती आणि सापुताऱ्यामध्ये ना थोडं थोडं असं गोड गोड, असं आंबट गोड असं जेवण होतं, म्हणून आम्हाला ना मस्त असं स्पायसी तिखट तिखट तडका खायचा होता. त्यामुळे आम्ही ह्या हॉटेल साईबाबाला आलो आणि इथली जी चव होती ना ती अफलातून होती. आल्यानंतर सगळ्यात पहिले रायबाने मेनू कार्ड बघितलं. आई हे खायचं ते खायचं असं चित्रांवरती बोट ठेवून ठेवून तो सांगत होता. आणि इथलं जे काही जेवण होतं ना ते मस्त होतं, स्पायसी होतं. आणि आम्ही त्यांना ऑर्डर देताना पण सांगितलं होतं की आम्हाला थोडं स्पायसीच द्या. आता सकाळचे पोहे पण थोडे गोड गोडच वाटत होते आम्हाला. मग त्यानंतर या ठिकाणी सगळं जेवण काही ऑर्डर केलं. स्टार्टरमध्ये आम्ही नागली मसाला पापड घेतला होता, जो की रायबाच्या पप्पांना आणि रायबाला खूप जास्त आवडतो. त्यानंतर ही व्हेज बिर्याणी इतकी अप्रतिम होती ना, खूपच छान होती. आणि त्यानंतर लास्टला आम्ही छान अशी लस्सी पिली. लस्सी एन्जॉय करून झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही आलो आहे नेक्स्ट स्पॉटवरती. तर तो स्पॉट कोणता आहे तुम्हाला समजलंच असेल. तर आम्ही आलो आहे सप्तशृंगी गडावरती. बोला सप्तशृंगी माता की जय. सप्तशृंगी मातेच्या गडावरती आल्यानंतर या ठिकाणी ना मन खूप प्रसन्न झालं. आता या ठिकाणी कासव होता, आम्ही ते कासव बघितले. त्यानंतर हातपाय वगैरे धुतले या ठिकाणी आणि त्यानंतर ना थोडं पाण्यामध्ये पाय बुडवून घेतल्यानंतर मन एकदम शांत झालं, खूप मस्त वाटलं. त्यानंतर आम्ही पायरीनेच जाण्याचा निर्णय घेतलेला होता, कारण रोपवेला खूप जास्त नंबर्स होते आणि वेटिंगलाच आम्हाला अर्धा तास जाणार होता. त्यामुळे आम्ही पायी पायी चालू आणि देवी मातेचं दर्शन घेतलं. देवी मातेची कृपा माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सवरती आणि व्ह्युअर्सवरती असो, मी ही प्रार्थना केली. आणि त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. या ठिकाणी जेव्हा रायबाचे पप्पा माझा व्हिडिओ घेत होते तेव्हा मी रायबाला कडेवरती घेत होती. जेव्हा ते व्हिडिओ काही रायबासोबत करत होते तेव्हा मी व्हिडिओ घेत होते. असं करत करत आम्ही त्यानंतर या ठिकाणी नारळ फोडलं, दोरे वगैरे घेतले आणि ते बांधले. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात आमचा हा जो काही प्रवास आहे तो इथंच थांबलेला आहे. व्लॉग एंड करते. Thanks for watching.